मोदय लक्ष्मीदी क्रमांक आठ अध्यक्ष मोदय वितरित केल्याप्रमाणे अध्यक्ष मोदय ही लक्ष्मीदी म्हणजे पंचवार्षिक योजनेच्या पुढे दशवार्षिक दशवार्षिक योजनेच्या पुढे आता आणखीन पंचवार्षिक योजना ह्या आमच्या कोकणच्या मुंबई गोवा महामार्गाची झालेली आहे कोकणातून मुंबईला आपल्या मुंबईतून कोकणाला जायला असलेला मार्ग हा दोन हजार अकरा साली सुरू झालेला अध्यक्ष महोदय पण वेळ घेणार आहे मी आणि आपण देत वेळ सर्वांना अध्यक्ष महोदय हा मुंबई गोवा महामार्ग मुंबई गोवा महामार्ग आम्ही तयार करतोय आम्ही तयार करतो म्हणून सांगितलं जातं खर तर हा मंत्री महोदय महामार्ग नवीन याच्यामध्ये काही वैशिष्ट्य नाहीये जो एक्झिस्टिंग रोड आहे जो अस्तित्वात सचलेला रस्ता आहे त्या रस्त्याचं फक्त रोड वाइंडी नाहीये त्याच्यानंतर जे अनेक रस्ते तयार झाले म्हणजे इंदुदे सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग आला तुम्ही आता शक्तीपीठ तयार करताय त्यानंतर रत्नागिरीतून एक नागपूरला दुसरा रस्ता येतोय तो ते काम सुरू आहे हा रस्ता नवीन नाहीये हा रस्ता जुनात आहे याच्यामध्ये फक्त रोड रायडिंग करायचंय याच्यामध्ये नावीन्य काय एक कसिडीच्या घाटामध्ये बोडला दोन पॉईंट दोनशे किलोमीटर चालू आहे सव्वा दोन किलोमीटरचा एक बोगदा हा फक्त नवीन विषय इंदापूरला एक डायव्हर्शन काढायचंय मानगावला एक डायव्हर्शन काढायचंय आणि वडकला एक डायव्हर्शन काढायचं होतं ते काढून झालं पण अजून इंदापूर सुद्धा डायव्हर्शन झालं नाही आणि माणगावचं सुद्धा डायव्हर्शन डायव्हर्शन झालं नाही आज दोन हजार अकरा ते दोन हजार पंचवीस या लक्ष विधी असतील या पूर्वीची प्रश्नोत्तर काढून बघा प्रत्येक वेळी डिसेंबर दोन हजार बारा डिसेंबर तेरा डिसेंबर चौदा डिसेंबर अशा पद्धतीच्या पूर्ण झाला नाही आपण परवानगी दिवशी गेला आम्ही आमचे पक्ष मतभेद विसरून प्रत्येकाचंच स्वागत करत असतो माझ्या मतदारसंघाचे कुठलाही मंत्री जाऊ दे मी त्याचं स्वागत करत असतो तुम्हाला काय भीती वाटली म्हणा तुम्ही माझं काही स्वागत सुरू करत नाही पण जाऊ द्या माझा काही दुर्घ तक्रार काही नाही आणि म्हणून आपण जाऊन आला ह्या ज्या गैर्या संदर्भात दोन हजार म्हणजे तेवीस ला हे जे गौरव कोसळले याच्यामध्ये ऑक्टोबर सोळा ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला गौरव कोसळले या सभागृहाचे सदस्य शेखर करीत नाहीत शेतर निकामी तर नाहीये शॉर्टकट आदल्या दिवशी त्या पुलाचा आवाज झाला आणि तिथले स्थानिक आमदार म्हणून ते स्वतः बघायला गेले भास्कर तिथं हजर प्रश्न घ्या ना आपल्याला अर्थसंकल्पावर चर्चा करायची डेव्हलप करतात गेल्या सहा गेल्या सहा अधिवेशन मध्ये माझी ही पहिली लक्षवेधी लागली बोला आणि तीही मला वाटलं पुढे जाईल पण ते नशीबाला लागते जास्त तेच बोलतो ऐका जरा फक्त प्लीज जरा ऐका या सभागृहाचे सदस्य शेखर सर तिथले स्थानिक शेखर निखन तिथले स्थानिक आमदार म्हणून बघायला गेले सुदैव गणवत्तर ते तिथे उभे असताना त्याच वेळेला हे हो गडर कोसळले कल्पना करा काय घडलं असतं त्यांच्या बरोबरचे बाकीचे सहकारी होते मला कळल्याबरोबर मी धावत गेलो सुदैवानं त्यांना काही इजा झाली नाही अध्यक्ष महोदय सोळा ऑक्टोबर दोन हजार तेवीस पासून आतापर्यंत पर्यंत तिथलं काम सुरू झालं आहे नुसतं रडतकारक काम सुरू आहे तो अजून ब्रिज पूर्ण झालेला नाही अध्यक्ष महोदय त्या परशुराम घाटामध्ये रोज बांधकाम झालं की खाली येत आहे झालेल्या रस्त्याला जरा लेवल आहे का तुम्ही बघितली असाल महोदय झालेल्या रस्त्याला लेवल सुद्धा नाही तुम्ही मला जरी सांगितलं की मे महिने दोन हजार सव्वीस ला आम्ही हा रस्ता पूर्ण करणार आहोत तरी मी आज तुम्हाला सांगतो की पुढची चार तुम्ही रस्ता पूर्ण करणार नाही वडकळचा पूल झालाय नाबोडणाचा पुण झालाय देवपाटचा पुण झालाय आपला ह्याचा पोणारचा पुण झालाय कुठला पूल झालाय काही झालेलं नाही अध्यक्ष महोदय अद्यापर्यंत रोज आम्ही त्या रस्त्यावर येतोय अध्यक्ष महोदय शेकडो माणसं मोली आणि दर वेळेला मरतायत कोकणामध्ये गणपतीचा सण असतो शिमग्याचा सण असतो लग्न असतं बारसं असतं काही असलं एंगेजमेंट असली तर एकाच गावातली माणसं एकादी बस करतात आणि तिकडे जातात त्या कार्यक्रमाला अपघात झाला तर एकाच गावातली एकाच कुटुंबातली दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस माणसं ऍट ए टाइम मारतात एट ए टाइम मारतात आणि म्हणून मंत्री मंत्रिमंडळ आता तुम्ही नव्यानं हे हातात घेतलेलं आहे ही पंचवीस नाही पंधरा वर्षिक योजना झालेली आहे खरोखर मे महिन्यापर्यंत हा पूल पूर्ण करणार असाल तर पूर्ण करा आणि मुगाचं इथलं नेहमीप्रमाणे उत्तर देऊ नका माझी विनंती आहे की तुम्ही सातत्यानं वरच्यावर या कामाला भेटी द्या मी तुम्हाला विनंती करतो एक व्हॅरंटी कार तयार करा दर महिन्याला आपण पन्नास पन्नास किलोमीटरचा प्रवास करा आणि पन्नास किलोमीटरची काय प्रगती झाली या पंधरा दिवसामध्ये त्याच्या पुढची प्रगती काय झाली असं जर आपण केलं रस्ता पूर्ण होईल यापेक्षा हा रस्ता पूर्ण होणार नाही कालच्या बजेटमध्ये दादाने सगळ्या रस्त्यांची नावं घेतली पण माझ्या कोकणाच्या मुंबई गोव्याचं नाव घेतलं नाही वाईट वाटलं मला त्याचा उल्लेख नाही केला दादा त्यांच्याकडे बरेच आहेत त्याचबरोबर आपण रस्ते नवीन करताय इथे एकनाथराव शिंदेनी सांगितलं की कोकणातला ग्रीनफील्ड रस्ता मी बांधतोय त्याचाही उल्लेख नाही सातत्यानं कोकण हा दुर्लक्षित त्य आहे सागरी महामार्ग पंचवीस वर्ष सुरू आहे आणि म्हणून एकमेव कोकणामध्ये जाणारा हा रस्ता आपण खरोखर पूर्ण करणार आहात काय आणि ज्यांनी ह्याला विलंब लावला तीन तीन लोकांची आपण समिती नेमली का त्यांचा अजून अहवाल आलेला नाही या सगळ्यांच्यावर आपण कारवाई सुरू केली आहे का त्यांच्यावरती कारवाई सुरू केली आहे काय का त्यांच्यावर आणखीन कुठली कारवाई सुरू केली आहे का आणि त्यांची मुदत संपून गेलेली आहे म्हणून त्यांच्यावर कारवाई करून त्यांच्यावर कठोरात कठोर शिक्षा आपण देणार का अध्यक्ष महोदय मान्य आमदार महोदयांनी जो विषय मांडला हा वस्तुसिद्ध आहे की मुंबई गोवा हायवे दोन हजार अकरा सालापासून या हायवेचं काम चालू आहे आणि बऱ्याचशा या कामाचा विलंब झाला लांबत गेला आणि मुंबईकरांच्या दृष्टीनं जी कोकणातली लोक सगळी मुंबईमध्ये वास्तव्यास आहेत राहिला आहेत नोकरीला आहेत त्यांना त्यांच्या दृष्टीनं हा हायवे फार महत्वाचा येण्या जाण्यासाठी आणि दळे वाढण्यासाठी महत्वाचा ठरतो आणि त्याचबरोबर राज्याच्या एकंदर विकासामध्ये पण हा हायवे फार मोठा या हायवेचा वाट आहे कारण तिथून खाली गोवा राज्याला आणि तिथनं खाली कर्नाटक वगैरे असा हा हायवे जातो आज अध्यक्ष महोदय मी स्वतः भास्करराव जाधवांनी जे उल्लेख केला की मी स्वतः या हायवेची संपूर्ण माझ्या स्वतः जे आहे ना त्यांनी व्हॅनिटी व्हॅन म्हटले पण भास्करराव मला व्हॅनिटी ची वैन गरज नाही अजून माझी स्वतःची गाडी आहे आणि अजून गाडीतनं बसायचं फिरायचं म्हणजे आहे अजून तेवढी ताकद आहे आणि मी स्वतः या हायवेची संपूर्ण पाहणी केली संपूर्ण हायवेच तिथले लोकप्रतिनिधी सगळ्यांना लो जे आहे ते केलं होतं आणि भास्करांना पण त्या दिवशी खरं म्हणजे भेटायचं होतं घाबरायचा काही विषय नाहीये कारण घाबरण्यासारखं नाही आणि भास्कर आपल्याला पण माहित आहे की महाराष्ट्रामध्ये छत्रपतीच घाबरायला लागले तर अवघड व्हायचं असं बरोबर आहे की ना मग घाबरायला काही विषय नाही पण जरा उशीर झाला त्यामुळे आपली भेट होऊ शकली नाही पण आपण जे इथं मुद्दा जो मांडलाय त्याबद्दल पहिलं तर चिपळूणचा जो आपला पूल आहे त्याच्याबद्दल थोडी सध्या स्थितीची जी आहे ती भास्कर माहिती आपल्याला देतो सदनाला देतो आता या पुलाच पन्नास टक्केपर्यंत काम हे पूर्ण झालेलं आहे सध्या हे काम जे आहे आपण सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत करतोय त्याचबरोबर सध्या गर्डर लॉन्चिंगच काम सुरू आहे आणि आपण म्हटलं आपण मी आपल्याला या ठिकाणी आश्वस्त करू इच्छितो की जानेवारी दोन हजार सव्वीस अखेर पुलाचं काम हे पूर्ण केलं जाईल पूर्ण होईल याची मी आपल्याला खात्री देतो दुसरा विषय जो आपण हे केला की ज्यांनी काम किंवा या पुलाचं काम जे चालू असताना जे कोसळलं आणि हे केलं तर त्या बाबतीत आपले केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्रालयाची चौकशी या बाबतीत चालू आहे पण त्या आधी आपण सुद्धा कार्यवाही केली आहे संबंधित जो ठेकेदार आहे त्याला पन्नास लाखाचा दंड त्याला लावलेला आहे आणि वीस लाखाचा दंड जो जे इंजिनिअरिंग ज्यांनी डिझाईन केलं होतं या पुलाचं त्यांना लावलेलं आहे असं दोघांनाही दंड याच्यामध्ये आकारण्यात आलेले आहेत कुणालाही पाठीशी घातलेलं आहे आणि दुसरं जे नवीन काम आता चालू आहे पुलाचं चा, परत जे काम सुरू केलं हे काम संबंधित ठेकेदाराला त्याच्या खर्चात करायला लावलंय शासन याला किंवा आपण याला काही देणार नाहीये किंवा देत नाहीये त्यामुळे संपूर्ण काम जे आहे ते संबंधित ठेकेदाराकडूनच आपण करून घेतोय दंड पण त्याला आकारण्यात आलंय बाकी पूर्ण जो आपलं मुंबई गोवा हायवे आहे त्याच्या बाबतीत थोडी आपण माहिती मागितली किंवा आपण उल्लेख केला तर पनवेल इंदापूर पात्रा देवी अशी आपली एकूण लांबी चारशे साठ किलोमीटरची आहे आणि याच्यामधलं थोडेफार इंदापूर आणि माणगाव जे बायपास आहेत हे थोडेफार रखडलेले त्याचं आता नवीन कारण जुना कॉन्ट्रॅक्टर काम करत नव्हता म्हणून नवीन आपण केले त्याचं साधारण निविदा प्रक्रिया आता चालू आहे की लवकरच याच्यावर एजन्सी कुठली आहे ती लवकरच निर्णय होईल तर तिथून पुढे अकरा महिन्याची मुदत इंदापूर बायपास आणि मांडगाव बायपासची आहे म्हणजे पूर्ण व्हायला त्यामुळे ते तेवढा कालावधी त्या ते दोन बायपासला लागणार आहे संगमेश्वरच्या इथलं एक थोडं पॅकेज जे आहे थोडं मागे पडलंय पण ते पण आपण त्यांना सूचना केल्या म्हणजे परवा की लवकरात लवकर पावसाळा सुरू व्हायचा आधी कारण मला कल्पना आहे गणपती आणि शिमगाव वगैरे हे कोकणातले सगळ्यात महत्वाचे सण असतात आणि सगळे मुंबईतले लोक जे कोकणवासी आहेत ते गावी जातात त्यामुळं त्या ठिकाणचे सर्विस रोड जे आहेत हे सुस्थितीत करून ठेवण्याचे सूचना दिलेल्या आहेत म्हणजे ना ट्रॅफिक जे आहे ते सुरळीत चालू राहील ट्रॅफिक कुठे अडकणार नाही त्याचबरोबर परशुराम घाटातलं पण काही संरक्षक भीती ज्या होत्या या ढासळ्या आणि परशुराम घाटामध्ये पण हे आलं या आता सुद्धा तो संबंधित त्या ठेकेदाराकडनं आपण नवीन थोडं नवीन डिझाईन केले कारण थोडंफार परशुराम घाटातली माती दगड वगैरे तिथला बहिला तर तो थोडा लूज आहे किंवा थोडा म्हणजे त्याला आपण किसूळ म्हणतो असा आहे त्यामुळे दरवर्षी हे होते थोडं डिझाईन आपण चेंज करायला लावून थोडं आपण नवीन त्याच्यामध्ये करू आणि ते पण काम संबंधित ठेकेदाराकडनं आपण करून घेतो आपण त्याला वेगळा निधी काही देत नाहीये मला आपल्याला भास्कर यांनी सर्व कोकणातले सदनामध्ये असणारे सगळ्या आमदारांना सांगायचे की मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील गडकरी साहेब असतील यांचं या हायवेवर किंवा या कामावर बारकाईनं लक्ष आहे आणि लवकरात लवकर म्हणजे मी आपल्याला नक्की सांगू इच्छितो मी डिसेंबर म्हणणार नाही जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत संपूर्ण काम जे आहे मुंबई गोवा हायवेचं हे पूर्ण झालेलं असत एवढं आपल्याला सांगू इच्छित